श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. Ganapati Atharvashirsha मराठी अर्थासहित स्वस्तिक मंत्र किंवा शांती मंत्र. ओम भद्रम कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रपश्यमार्भिर्यजत्राः. हे देवांनो, आम्ही आमच्या कानांनी शुभ ऐकावे, डोळ्यांनी शुभ बघावे. स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्व्यशेम देवहितं यदायुः. स्थिर अंगांनी आणि सुदृढ शरीरांनी जे काही जीवन मिळाले आहे त्यात देवांची पूजा आणि उपासना करता यावी. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः. सर्व काही ऐकणारा इंद्र आमचे कल्याण करो. सर्वज्ञ म्हणजे सर्व जाणणारा, पुषा म्हणजे सूर्यदेव आमचे कल्याण करो. स्वस्ति नक्षत्र अरिष्टनेमिः स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. सर्वांचे रक्षण करता गरुड अस्ताक्षर आमचे कल्याण करो. सर्वांना अनुकूल असणारा बृहस्पती आमचे मंगल करो, रक्षण करो. ओम शांती शांती शांती. आपल्या मनामध्ये असणारे सगळे विचार दूर करून आपल्याला हे अथर्वशीर्षाचे 21 आवर्तने करायचे आहेत. ओम शांती शांती शांती. ओम नमस्ते गणपते. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्व खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षात आत्मासि नित्यं. श्री गणपती बाप्पा माझा नमस्कार असो. हे ganesha, तूच एक प्रत्यक्ष दिसणारे ब्रह्मतत्व आहेस. तूच एक या सृष्टीचा निर्माणकर्ता आहेस. तूच एक ही सृष्टी धारण करणारा आहेस. तूच एक या सृष्टीचा संहार करणारा आहेस. खरोखर या सृष्टीतील सकल व्यापक ब्रह्मही तूच आहेस. तूच प्रत्यक्ष अविनाशी आत्मस्वरूप आहेस.
ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवत्वं माम्, अववक्तारम्, अवश्रोतारम्. मी खरं बोलत आहे. सत्यं वच्मि, मी खरं बोलत आहे. मी त्रिकालबाधित सत्य बोलत आहे. तू माझे रक्षण कर. हे सत्य जो बोलतो, उच्चारण करतो त्याचे, म्हणजे आपले स्वतःचे, माझे रक्षण कर. हे सत्य जो ऐकतो त्याचे रक्षण कर. अवदातारम् अवधातारम् अवानुचानमवशिष्य अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. हे सत्य जो देतो आहे त्याचे रक्षण कर. जो त्याचे समर्थन करतो आहे त्याचे रक्षण कर. याचे जे पुनरुच्चारण करतात त्या माझ्या शिष्यांचे रक्षण कर. तुझ्या भक्ती उपासनेमध्ये जे विघ्न उत्पन्न होतात त्यापासून तू माझे पश्चिम दिशेकडून रक्षण कर. तू माझे पूर्व दिशेकडून रक्षण कर. तू माझे उत्तर दिशेकडून रक्षण कर. तू माझे दक्षिण दिशेकडून रक्षण कर. वरच्या आणि खालच्या दिशांकडून तू माझे रक्षण कर. सर्व बाजूंनी तू माझे रक्षण कर. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि.
तू वाङ्मय आहेस. तू चिन्मय म्हणजे ज्ञानपूर्ण आहेस. तू आनंदमय आहेस. तू ब्रह्ममय आहेस. तू आनंदस्वरूप अद्वितीय परमात्मा आहेस. तू प्रत्यक्ष ब्रह्मा आहेस व तू ज्ञानमय आहेस, विज्ञानमय आहेस. सर्वं जगदिदं त्वत्तो जायते. सर्वं जगदिदं त्वयि तिष्ठति. सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति. सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापोऽनलोऽनिलो नभः. त्वं चत्वारि वाक्पदानि. हे संपूर्ण जगत तुझ्यापासून उत्पन्न होते. हे संपूर्ण जगत तुझ्यामुळेच सुरक्षित आहे. हे संपूर्ण जग तुझ्यातच लय पावते. सर्व जग तुझ्यातच प्रतीत होते. तूच भूमी, जल, अग्नी आणि आकाश आहेस. वाणीच्या चार पदांमध्ये परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी तूच आहेस. त्वं गुणत्रयातीतः त्वम् अवस्थात्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं. त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् अग्निस्त्वम् इन्द्रस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमसस्त्वं भूर्भुवः स्वरं गणाधिपो ब्रह्मभूर्भुवस्वरम्. तू तिन्ही गुणांच्या सत्व, रज, तम पलीकडचा आहेस. तू तिन्ही अवस्थांच्या म्हणजे जागृत, सुप्त आणि सुषुप्ती पलीकडे आहेस. तू तिन्ही देहांच्या स्थूल, सूक्ष्म आणि कारण पलीकडचा आहेस. तू तिन्ही काळांच्या भूत, भविष्य, वर्तमान पलीकडे रक्षण करणारा आहेस. तू नित्य मूलाधार चक्रांमध्ये स्थित असतोस. तुझ्यात तिन्ही शक्ती, प्रभुशक्ती, उत्साहशक्ती आणि मंत्रशक्ती समाविष्ट आहे. योगीजन नित्य तुझे ध्यान करतात. तू ब्रह्मा आहेस, तू विष्णू आहेस, तू रुद्र आहेस, तू इंद्र आहेस, तू अग्नी आहेस, तू वायू आहेस, तू सूर्य आहेस, तू चंद्र आहेस, तू सगुण संपूर्ण ब्रह्म आहेस आणि तुझ्यातच निर्गुण त्रिपाद भूः भुवः स्वः याचा समावेश आहे. गणादि पूर्वमूर्च्छान वदनान्तरं तदनन्तरं वर्णादिस्तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धनिदलसुतं तारणं श्रद्धम् एतत्त्वम्. अनुस्वरं गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यरूपम् अनुस्वारश्चातरूपं बिन्दुरुतरूपं नादः सन्धानं संहिता सन्धिः शोषः गणेशविद्याः गणक ऋषिः निचूर्त गायत्री छन्दः श्री महागणपती देवता. ओम गण गणपतये नमः. गणपतीची सेवा करताना नेहमी ओम गण गणपतये नमः या मंत्राने सुरुवात करावी. कोणताही संकल्प करत असताना सुद्धा हाच मंत्र म्हणून संकल्प करावा. याप्रमाणे गणेशाचे सर्व आत्मक स्वरूप वर्णन केल्यावर त्या स्वरूपाचा साक्षात्कार होण्यासाठी गणेश विद्या सांगतात. गण या शब्दाचा पहिला वर्ग ग कार हा प्रथम उच्चारावा. त्यानंतर त्यातील पहिला वर्ण म्हणजे अक्षर अकार हा उच्चारावा. त्याच्या पुढे अनुस्वार उच्चारावा. एकदंत विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. एकदंताला आम्ही जाणतो, वक्रतुंडाचे आम्ही ध्यान करतो, तो आम्हाला प्रकाशित करो, प्रेरित करो. एकदंतं चतुर्हस्तं पाशांकुशधारणीं वरदं च वरदं हस्तानं बिभ्रमशुद्धोजं रक्तं लंबोदरं शूर्पकर्णकं वा रक्तवाससं रक्तगंधानुलिप्तांगं रक्तपुष्पे सुपर्जितं भक्तानुकंपिनं देवजगत्कारम् अच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्राकृते पुरुषात् परम्. एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः. गणेशांचे दृश्य स्वरूप अशा प्रकारचे आहे. त्याला एक दात उजवा आहे, चार हात आहेत, त्याने पाश आणि अंकुश धारण केलेले आहे. वरील उजव्या हातात पाश, वरील डाव्या हातात अंकुश, खालील डाव्या हातात हत्तीचा दात आणि खालील उजव्या हातात वरद मुद्रा. त्यांच्या ध्वजावर मूषकाचे चिन्ह आहे. त्याचा वर्ण लाल रक्त रंगाचा आहे. त्याचे पोट मोठे म्हणजे लंबोदर आहे. सुपासारखे त्याचे कान आहेत. तो लाल वस्त्र परिधान करतो. रक्तचंदनाची उटी त्याच्या अंगाला लावलेली आहे. लाल रंगाच्या फुलांनी त्याची पूजा केलेली आहे. हा आपल्या भक्तांवर निरंतर कृपा करणारा, अविनाशी, सृष्टीच्या आधी प्रकट झालेला आणि प्रकृती आणि पुरुष यांच्याही पलीकडे असणारा आहे आणि जो त्याचे नित्य नेहमी ध्यान करतो तो सर्व योगीमध्ये श्रेष्ठ योगी आहेत, होता आणि राहतील. नमो व्रातपये नमो गणपतये नमः प्रमत्पतये नमस्तु. लंबोदराय एकदंताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः. गणपतीचे 21 आवर्तने करत असताना आपल्याला 10 अध्यायापर्यंत वाचायचं आहे. 20 वेळा आणि 21 वेळा 10 अध्यायानंतर आपल्याला फलश्रुती वाचून असे 21 अध्याय किंवा 21 आवर्तने पूर्ण होतात.
मनुष्यलोकांच्या स्वामींना माझा नमस्कार असो. सर्व गणांच्या स्वामीला माझा नमस्कार असो. सर्व प्रमथांच्या शंकराचे सेवक स्वामीला माझा नमस्कार असो. लंबोदराला नमस्कार असो. एकदंताला नमस्कार असो. विघ्नांचा नाश करणाऱ्या शिवपुत्राला आणि वरदमूर्ती असणाऱ्या अशा गणपतीला माझा पुन्हा पुन्हा नमस्कार असो. फलश्रुती. एतत् अथर्वशीर्ष योऽधीते स ब्रह्मभुवाय कल्पते स सर्वविघ्नबाधते स सर्वतः सुखमेधते स पंचमहापापात् प्रमुच्यते. सायमधीयानो दिवसकृतं पापं नाशयति. प्रातरधीयानो रात्रिकृतं पापं नाशयति. सायं प्रातः प्रयुञ्जानः पापोऽपापो भवति. धर्मार्थकाममोक्षं च विन्दति. इदम् अथर्वशीर्षं शिष्याय न देयं. यो यदि मोहाद् दास्यति स पापीयान् भवति. सहस्रवर्तनाद्यं यं काममधीते तं तमेव साधयेत्. या अथर्वशीर्षाचे जो अध्ययन पठन करतो तो ब्रह्मस्वरूपाला प्राप्त होतो. त्याला सर्व प्रकारच्या सुखाची प्राप्ती होते. त्याला कोणत्याही विघ्नांची बाधा होत नाही. तो पंचमहापातकापासून, ब्रह्महत्या, सुरापान, गुरुस्त्रीगमन, सुवर्ण चौर्य आणि सुवर्ण चौर्य करणाऱ्यांशी संसर्ग म्हणजे मुक्त होतो. संध्याकाळी जर आपण गणपती अथर्वशीर्षाचं पठण केलं असता दिवसभरात केलेल्या पापांचा नाश होतो. प्रातःकाळी पठण केले असता म्हणजे सकाळी पहाटे पठण केले तर रात्री केलेल्या पातकांचा नाश होतो. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस पठण केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष, सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोक्ष याची प्राप्ती होते. हे अथर्वशीर्ष अयोग्य शिष्याला शिकवू नये. जर कोणी कुठल्या मोहात पडून अयोग्य शिष्याला हा मंत्र देईल तर तो पापी ठरेल. या अथर्वशीर्षाची सहस्र आवर्तने केली असता म्हणजे 1000 ज्या ज्या इच्छा मनात असतील त्या त्या पूर्ण होतात. म्हणजे 1000 आवर्तने केली असता तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. अनन्य गणपतिभिश्चति स वाग्मी भवीत. चतुर्थमानश्रन जपति स विद्यावान भवति. इदम अथर्व वाक्यम ब्रह्माद्याचरणं विद्यानन बिभेति कदाचनेति. जो या उपनिषदांनी गणपतीची पूजा करतो तो उत्तम प्रखर वक्ता होतो. जो चतुर्थीला उपास करून या उपनिषदाचे पठण करतो त्याला विद्या ज्ञान प्राप्त होते असा अथर्वण ऋषींचा शब्द आहे. त्याला ब्रह्मविद्या प्राप्त होते. तो सर्व भयापासून मुक्त होतो. यो दुर्वांकुर्यजति स वैश्रवणोपमो भवति. यो लार्जयति स यशवान भवति. स मेधवान भवति. यो मोदकसहस्रेण यजति स वच्यति फलमवाप्नोति. याः साज्य समिभिर्भजति स सर्व लभते स सर्वं लभते. जर बोलताना काही उच्चारामध्ये चुका झाल्या तर खरंच क्षमा करावी. जो दुर्वांकुरांनी म्हणजे दुर्वा गणपतीचे पूजन करतो तो कुबेरासारखा धनवान होतो. जो भाताच्या लाह्यांनी पूजा हवन करतो तो यशस्वी आणि बुद्धिवान होतो. जो सहस्र मोदकांनी म्हणजे 1000 मोदकांनी पूजा करतो त्याला मनोवांछित फळ प्राप्त होते. तूप आणि समिधांनी, समिधा वाळलेल्या फुले, गुलाबांच्या काड्या त्याच्यापासून तयार केलेला असतो. समिधांनी जो हवन करतो तो सर्व काही प्राप्त करतो. अष्टब्रह्मणां सम्यगं ग्राह्यत्वां सर्ववर्चस्वी भवेत्. सूर्यग्रहे महानद्यां प्रतिमा सन्ति यो जपत्वां सिद्धमन्त्रो भवति. महाविद्यात प्रमुच्यते, महादोषात प्रमुच्यते, महापापात प्रमुच्यते, महाप्रत्यवायात प्रमुच्यते. स सर्वविद् भवति, स सर्वविद् भवति. य एवं वेदम इत्योपनिषद. आठ ब्राह्मणांना हे अथर्वशीर्ष उत्तम रीतीने शिकवले असता शिकविणारा सूर्याप्रमाणे तेजस्वी होतो. सूर्यग्रहणात महानद्यांच्या तीरावरील गणेशमूर्तीच्या सानिध्यात ह्या मंत्राचा जप केला तर तो जप करणारा सिद्धमंत्र होतो. हा जप करणारा महाविघ्नांपासून मुक्त होतो, महादोषांपासून मुक्त होतो, महापापांपासून मुक्त होतो, पापांच्या खोल गर्तेतून बाहेर पडतो, तो सर्वज्ञानी होतो, तो सर्वज्ञानी होतो. हेच वेदांचे कथन आहे. इथे उपनिषद समाप्त झाले. फलश्रुती संपल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला शांती मंत्र म्हणायचा आहे. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रपश्यमार्भिर्यजत्राः. हे देवांनो, आम्ही आमच्या कानांनी शुभ ऐकावे, डोळ्यांनी शुभ बघावे. स्थिरै अंगैः तुष्टवासातनुभिः वैशं देवहितं यदायुः. स्थिर अंगांनी आणि सुदृढ शरीरांनी जे काही जीवन मिळाले आहे त्यात देवांची पूजा आणि उपासना करता यावी.
स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः. आपण रोज देवपूजा करत असताना या शांती मंत्र म्हणतच आपल्याला हळदी कुंकू लावायचं असतं. जर कोणाला माहिती नसेल तर त्यांच्यासाठी मी हे सांगितले आहे. सर्व काही ऐकणारा इंद्र आमचे कल्याण करो. सर्वज्ञ म्हणजे सर्व जाणणारा, उषा म्हणजे सूर्यदेव आमचे कल्याण करो. रोज सूर्याला अर्घ देणे सर्वात मोठ्या दोषापासून सुटका आहे. स्वस्ति नक्षत्र अरिष्टनेमिः स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. ओम शांतिः शांतिः शांतिः. सर्वांचे रक्षण करता गरुड अक्षस्ताक्षर आमचे कल्याण करो. सर्वांना अनुकूल असणारा बृहस्पती आमचे मंगल करो, रक्षण करो. ओम शांतिः शांतिः शांतिः. श्री स्वामी समर्थ. आज आपण या गणपती अथर्वशीर्षाचे मराठीमध्ये अर्थ अनुभवला आहे. तुम्ही पण नक्की या गणपतीमध्ये गणपतीचे 21 गणपती अथर्वशीर्षाचे 21 आवर्तने नक्की करा आणि तुमच्या जीवनातील अडथळे नक्की दूर होतील. श्री स्वामी समर्थ. ही सगळी सेवा करत असताना स्वामी समर्थ महाराजांचे स्वामी चरित सारामृतचे 3 अध्याय व 11 माळी जप करणे अत्यंत आवश्यक आहे. श्री स्वामी समर्थ.